नमस्कार मंडळी आपल्या अविरत्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे मुंगी उडाली आकाशी तिने गिळिले सूर्याशी मंडळी महाराष्ट्रात अनेक संत महात्म्य होऊन गेले या संतांबरोबरच अनेक स्त्री संत समाविष्ट आहेत ज्यांनी समाजकार्यात बहुमूल्य वाटा उचलला आहे ज्यांनी माय मराठीच्या सारस्वतात भक्तीचा सा मळा फुलवला आणि मराठी साहित्याचे दालन भावसंपन्न केले ज्यांना असामान्य बुद्धिमत्ता लाभली ज्या अलौकिक भावनांच्या वलयात वाढल्या भक्तियोग मार्ग यात पारंगत असलेल्या ज्ञानेश्वरांची बहीण म्हणजेच संत मुक्ताबाई संत मुक्ताबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे इसवीसन बाराशे एकोणऐंशी साली झाला या महाराष्ट्रातील संत कवयित्री होत्या संत मुक्ताबाई यांना मुक्ताई या नावाने देखील ओळखले जाई विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई हे त्यांचे आई वडील आणि संत निवृत्तीनाथ संत ज्ञानेश्वर व संत सोपानदेव हे मुक्ताबाईंचे थोरले भाऊ होते खरे तर विरक्ती ज्ञान भक्ती आणि मुक्ती यांचे मूर्तिमंत स्वरूप घेऊन निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि मुक्ताबाई हे जन्माला आले साक्षात दिव्यत्वाची ही चार रूपे रुक्मिणी आणि विठ्ठल पंतांचे मातृ धन्य करणारी होती पण हे दिव्यत्व जगाला समर्पित करून माता पित्यांना जगाचा निरोप घ्यावा लागला पोरवयात निवृत्तीनाथ आणि त्यांच्या भावंडांना संन्याशाची पोरं म्हणून वाळीत टाकून त्यांची विटंबना केली पण हे सारे भोग सोसत या चारही बहीण भावंडांनी ब्राह्मविद्येची अखंड उपासना केली आपल्यानंतर आपली मुलं सुखी रहावीत या आशेने विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी निर्दयी समाजाने दिलेल्या देहांत प्रायश्चित्ताचा निर्णय मान्य करून देहत्याग केला माता पित्याच्या या देहत्यागानंतर या अनन्य साधारण कुटुंबाच्या गृहिणी पदाची नाजूक जबाबदारी मुक्ताबाईंवर पडली ती तितक्या समर्थपणे त्यांनी उचलली आपल्या भावंडांची ती माऊलीच झाली त्यामुळे खेळणे बागडण्याच्या वयातच मुक्ताई प्रौढ गंभीर सोशिक आणि समंजस बनली ताता आणि माता गेली येथून तेव्हा आम्ही लहान पांडुरंगा निवृत्ती ज्ञानेश्वर कोरांना सोपान मज लागी मुक्ताबाईच्या हातूनही विश्व उद्धाराचे कार्य घडले योगी चांगदेव एवढा मोठा तपस्वी होता पण त्याने गुरु केला नसल्याने त्याला ईश्वर दर्शन झाले नव्हते मुक्ताबाईंनी योगी चांगदेवांना पासष्टीचा अर्थ उलगडून दाखवला मुक्ताबाईंच्या अनुग्रहाने चांगदेवांना आत्मरूपाची प्राप्ती झाली तेव्हा त्यांचे चौदाशे वर्षाचे आयुष्य धन्य झाले केवळ आठ वर्षाची मुक्ताई चौदाशे वर्षांच्या चांगदेवांची आध्यात्मिक गुरु बनली कृतार्थतेने चांगदेव म्हणतात मुक्ताई करे लेईली अंजन ज्ञानेश्वरांनी एकदा मुक्ताबाईला मांडे बनवण्यास सांगितले त्याकरता मुक्ताबाई मातीचे खापर आणण्यासाठी कुंभारवाड्यात गेली त्यावेळी विसोबासाठी हा त्या गावाचा प्रमुख होता जो या चार भावंडांचा खूप द्वेष करत असे त्याने मुक्ताबाईला कोणीही खापर देऊ नये अशी गावात ताकीद केली त्यामुळे त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले मुक्ताबाईंचा हिरमुसलेला चेहरा बघून ज्ञानेश्वरांनी योगबळाने त्यांची पाठ तापवून मुक्ताबाईला पाठीवर मांडे भाजण्यास सांगितले तो चमत्कार पाहून विसोबत ज्ञानेश्वरांना शरण आले त्यांनी मुक्ताईने भाजलेले मांडे प्रसाद म्हणून खाण्यासाठी धावतच झडप घेतली त्यावर मुक्ताईने त्यांना खेचर पक्षी असे म्हटले तेव्हापासून विसोबांनी तेच नाव धारण केले आणि ते विसोबा खेचर बनले मुक्ताबाईंवर गोरक्षनाथांच्या कृपेचाही वर्षाव झाला होता त्यानंतर त्यांना अमृत संजीवनीची प्राप्ती झाली संत मुक्ताबाईंनी रचलेले ताटीचे एकूण बेचाळीस अभंग प्रसिद्ध आहेत या अभंगामध्ये त्यांनी आत्मक्लेशामुळे दरवाजा बंद करून बसलेला आपला भाऊ ज्ञानदेव यांनी ताटी उघडावी म्हणून विनवणी केली आहे तिने ज्ञानेश्वरांना आदिनाथांपासून गहिनीनाथांकडे आणि त्यांच्याकडून निवृत्ती ज्ञानदेवाकडे आलेल्या नाथसंप्रदायाची आठवण करून दिली घराण्याच्या मोठेपणाचे आणि योगीपणाचे स्मरण दिले जो जनांचे अपराध सहन करतो तो योगी अवघे विश्व जरी आपल्यावर रागावले तरी जलासारखे पण घेऊन त्या क्रोधाग्नीला विझवायचे लोकांच्या शब्दरूपी शस्त्राने जरी त्रास झाला तरी चांगला उपदेश मान्य करायचा अशा शब्दात समजवताना मुक्ताबाईंच्या शब्दांचे अभंग झाले तेच ताटीचे अभंग योगी फावन मनाचा साहे अपराध जनांचा विश्वरागे झाले वनी संती सुखे व्हावे पाणी शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश विश्वपट ताटी उघडा ज्ञानेश्वरा हे समजावताना ती म्हणते आपलाच हात आपल्याला लागला तर त्याचे दुःख करू नये आपली जीभ आपल्या दाताखाली आली म्हणून लगेच काही आपण दात पाडून टाकत नाही ब्रह्मपदाला पोहोचायचे तर लोखंडाचे चणे खावे लागतात अपेष्टा सहन कराव्या लागतात हात आपुला अपणा लागे त्याचा करू नये खेद जीभ दातांनी चावली कोण बत्तीशी पाडिली चने हावे लोखंडाचे मग ब्रह्मपदिनाचे सगळ्या मार्गांनी जाऊनही ज्ञानदादा काही ताटीचे दार उघडे ना तेव्हा हळवी झालेली ते। मुक्ता म्हणते लढीवाळ मुक्ताबाई जीव मुद्दल ठाईचे ठाई तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा तेव्हा ज्ञानेश्वरांनी ताटीचे दार उघडले आणि त्यानंतर आयुष्यात त्यांच्या हातून अलौकिक कार्य घडले ज्ञानदेवांच्या अलौकिक कार्याला श्री निवृत्तीनाथांची कृपा आणि मुक्ताबाईंची ध्येय स्वप्नाची जाणीव होती समाजाभिमुख आणि अत्यंत अर्थपूर्ण अशी मुक्ताबाईंच्या अभंग रचना आहेत मुक्ताबाईंनी ताटीचे अभंग लिहिले त्याचप्रमाणे हरिपाटाचे सुद्धा अभंग लिहिले अखंड जायला देवाचा शेजार कार्य अहंकार नाही गेला मान अपमान वाढविसी हेवा दिवस असता दिवा हाती घेसी मुक्ताबाईंचे विचार फार साधे मात्र परखड होते मराठीतील पहिल्या कवयित्री म्हणून आज देखील त्यांचा नामोल्लेख होतो मुक्ताबाईंनी ज्ञानबोध या ग्रंथाचेही लेखन केले आहे या ग्रंथामध्ये संत निवृत्तीनाथ आणि संत मुक्ताबाई यांचा देखील संवाद आलेला आहे ज्ञानदेवांनी आणि सोपानदेवांनी एकामागोमागे एक अशा शक्य बाराशे अठरा मध्ये समाधी घेतल्या तेव्हा निवृत्तीनाथ आणि मुक्ताई व्यथा व्याकुळ झाले उदासीन झाले मुक्ताई अबोल व उदासी बनली दुःखी कष्टी अवस्थेत संत निवृत्तीनाथ आणि मुक्ताबाई हे महाराष्ट्राच्या उत्तर भागात तापी तीरावर मेहून येथे आले वैशाख वैद्यदशमी शके बाराशे एकोणीस या दिवशी जोराने वीज काढाडली आणि मुक्ताबाई वैकुंठवासी झाल्या संत नामदेव महाराजांनी समाधी ग्रहण प्रसंगाचे हृदय वर्णन केले आहे निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली वैकुंठी लक्ष घंटा वाजती एक घाई झाली मुक्ताबाई स्वरूपाकार एक प्रहर झाला प्रकाश त्रिभुवनी जेव्हा निरंजनी गुप्त झाली गेले निवारुनी आकाश आभूट नाम म्हणे कोठे मुक्ताबाई ज्ञानदेव भगिनी मुक्ताबाईंचे मराठी संत मंडळातील स्थान अनन्यसाधारण आहे सर्व प्रकारच्या प्रतिकूलतेचा प्रतिकार करण्याचा ज्ञानदेवादी भावंडांतील बालयोगिनी मुक्ताबाई यांचा आध्यात्मिक अनुभव थोर होता ज्ञानेश्वरादी भावंडांमधील अस्मिता स्वाभिमान प्रतिकार यांचे सजीव रूप ह्या मुक्ताबाईच होय तर मंडळी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ